नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. काय आहेत माहिती आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. ते आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर तुम्हाला खाली ब्लॅक पट्टीमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी तुमच्यापर्यंत माहिती पोचत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईनो, आज आपण जाणून घेणार आहोत अंगणवाडी अंतर्गत सुपरवायझर भरतीमध्ये मर्यादा किती आहे आणि कोणत्या सेविका या भरतीसाठी अपात्र ठरतात. संपूर्ण माहिती सरकारी नियमानुसार एकदम सोप्या भाषेत आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सुपरवायझर पद काय आहेत? अंगणवाडीमध्ये सुपरवायझर हा ब्लॉक लेवलवरील एक महत्त्वाचं पद आहे. त्यांच्यावर या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या असतात. प्रत्येकी अंगणवाडी केंद्राची तपासणी, सेविका मदतनीस यांच्या कामावर देखरेख, पोषण आणि शिक्षण, आरोग्यसेवा अचूक चालतात का हे पाहणे, रिपोर्टिंग आणि योजना अंमलबजावणी, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन. सुपरवायझर म्हणजे संपूर्ण प्रकल्पाचा प्रमुख समन्वयक. सुपरवायझर भरतीची वयोमर्यादा काय असते? राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागामध्ये सुपरवायझर भरतीसाठी सामान्यतः खालील वयोमर्यादा लागू असं होत असतात. साधारण उमेदवार ओपन कॅटेगरीसाठी पहिलं किमान वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त वय 38 वर्ष. मागासवर्गीय OBC, NT, SBCसाठी जास्तीत जास्त वय 43 वर्ष लागू होते. तिसरं, अनुसूचित जाती जमातीसाठी SC ST कॅटेगरीसाठी जास्तीत जास्त वय 43 वर्ष. आणि चौथं, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस इंटरनल कोटा म्हणजे अनेक भरतीमध्ये सेविकासाठी वयोमर्यादा शिथिलता दिली जाते. काही जिल्ह्यामध्ये उच्च वयोमर्यादा 45 वर्ष ते 50 वर्षापर्यंत देखील असते आणि अंतिम निर्णय GR किंवा भरती जाहिरातीत नमूद असतो, त्या नियमानुसार केलं जातं. विशेष, ज्या सेविका बराच काळ काम करत आहेत त्यांना वय सवलत, एज रिलॅक्सेशन मिळते. शैक्षणिक पात्रता काय असते? सामान्यतः शैक्षणिक पात्रता किमान 10वी उत्तीर्ण, काही भरतीत 12वी व पदवी आवश्यकता असते. संगणक कोर्स MSIT मागितला जाऊ शकतो. सेविका मदतनीसला अनुभव गुण मिळतात. कोणत्या सेविका सुपरवायझर भरतीसाठी पात्र आहेत? अंगणवाडीमधील खालील कर्मचारी सुपरवायझर पदासाठी अर्ज करू शकतात. पहिलं अंगणवाडी सेविका, दुसरं मिनी अंगणवाडी सेविका, तिसरं अंगणवाडी मदतनीस. काही भरतीत नाही शामिल, म्हणजे या भरतीत शामिल नाही. चौथं, किमान 5 वर्षाचा अनुभव असलेल्या सेविका. जिल्ह्यानुसार नियम असतो, 10 वर्षसुद्धा असतो, 7 वर्षसुद्धा असतो.
कोणत्या सेविका अपात्र ठरतात? सुपरवायझर भरतीमध्ये खालील कारणामुळे सेविका अपात्र ठरतात. पहिली, शैक्षणिक पात्रता अपुरी, म्हणजे 10वी उत्तीर्ण नसणे, शैक्षणिक प्रमाणपत्रे वैध नसणे, MSIT नसणे जर आवश्यकता असेल तर, आणि दुसरं सेवा नोंद, सर्व्हिस बुक खराब असणे, कामात गैरहजेरी, तपासणी त्रुटी नोंद आणि नागरिकांकडून तक्रारी, निलंबनाची नोंद आणि सरकारी योजनामध्ये अनियमितता आणि तिसरं अनुभव कमी असणे, किमान 5 वर्षाचा सेवेला अनुभव नसणे, सेवेतला अनुभव नसणे काही भरतीत अनिवार्य. चौथा, वयोमर्यादा ओलांडणे, म्हणजे 38, 43, 45 किंवा ज्या भरतीत जेवढी मर्यादा असेल ती ओलांडणे. पाचवं, दस्तावेज अपूर्ण असणे, म्हणजे जातीचा दाखला अमान्य, रहिवासी दाखला चुकीचा, सेवा प्रमाणपत्र नसणे, अनुभवपत्र चुकीचं. सहावं, गंभीर कारणे म्हणजे स्ट्रिक्ट ग्राउंड, आर्थिक गैरव्यवहार, पोषण आहार वितरणातील तक्रारी, फसवणूक, बनावट कागदपत्रे, सरकारी आदेशाचे उल्लंघन. सुपरवायझर भरतीची प्रक्रिया प्रत्येक जिल्ह्यातील प्रक्रिया साधारण सारखी, म्हणजे पहिलं जाहिरात प्रसिद्ध केली जाते, दुसरं ऑनलाईन ऑफलाईन अर्ज घेतलं जातं, तिसरं दस्तावेज पडताळणी केली जाते, चौथा गुणांकन पद्धत म्हणजे मेरिट लिस्ट लावली जाते आणि शैक्षणिक गुण, अनुभवाचे गुण, कोर्स गुण आणि पाचवा तहसील जिल्हा निवड समिती बैठक, सहावं अंतिम निवड यादी आणि सातवं नियुक्ती आदेश. सेविकांसाठी महत्त्वाचे टिप्स आहे. पहिलं, सर्व कागदपत्रे अपडेट ठेवा. दुसरं, सेवा प्रमाणपत्र, अनुभवपत्र वेळेवर घ्या आणि तिसरं, तुमची सेवा नोंद स्वच्छ ठेवा आणि चौथं, प्रशिक्षण पोषण कार्यक्रम यामध्ये नियमित सहभाग द्या. प्रकल्प अधिकारी CDPO यांच्या सूचनाने पालन करा, सूचनांचे पालन करा. तर मित्रांनो, आज आपण पाहिले सुपरवायझर भरतीची वयोमर्यादा काय आहेत आणि कोणत्या सेविका पात्र अपात्र ठरतात. जर तुम्हाला अशी सरकारी अपडेट, अंगणवाडीची माहिती आणि योजनाचे अपडेट हवे असेल तर चॅनल लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.